कला मंडळ या संस्थेमार्फत दरवर्षी घेतला जाणारा ब्रह्मनाद संगीत महोत्सव येत्या वीस आणि एकवीस तारखेला जुलै दोन हजार चोवीस या दिवशी Ganesh hall, new English school, Tilak road या ठिकाणी घेण्यात येणार आहे. दरवर्षी ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि नवोदित विद कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध व्हावे या दृष्टिकोनातनं आयोजित केला जाणारा संगीत महोत्सव यावर्षी सगळ्या रसिक श्रोत्यांना मेजवानी ठरणार आहे. यावर्षीच्या या महोत्सवात पहिल्या दिवशी म्हणजेच वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आरती कुंडलकर यांचे गायन, प्र पंडित प्रसाद खापर्डे यांचे गायन, पंडित श्रीनिवास जोशी यांचे गायन आपल्याला ऐकायला मिळेल. तसेच दुसऱ्या दिवशी सहाना बॅनर्जी सतार, हेमा उपासनी गायन आणि पंडित संजय गरुड म्हणजेच या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांचे गायन आपल्याला ऐकता येईल. या दरवर्षी दिना दिला जाणारा ब्रह्मनाद पुरस्कार यावर्षी गुरुवर्य पंडित सीताराम बापू सरोदे यांना या महोत्सवात देण्या देण्याचे जाहीर करण्यात आलेले आहे. रोख दहा हजार रुपये आणि सन्मानचिन्ह व मोमेंटो असं या पुरस्काराचं स्वरूप असेल. या कार्यक्रमाबद्दलची डिटेल्स अजून इन्फॉर्मेशन संस्थेचे अध्यक्ष आणि सल्लागार यांच्यामार्फत तुम्हाला मिळेल.
मी सुभाषदादांना असं सांगू शकतो की आपण थोडी प्रस्तावना करावी, शेवटी मी बोलेन.
या कार्यक्रमामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्याला कल्पना आहे की प्रभा अत्रे या नुकत्याच दिवंगत झाल्या, तर त्या निमित्ताने त्यांना श्रद्धांजली म्हणून आपण त्यांची शिष्या आरती कुंडलकर यांचं गायन ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे उस्ताद राशीद खान हे नुकतेच दिवंगत झाले आणि त्यानिमित्ताने त्यांचे जे पट्टशिष्य प्रसाद खापर्डे यांचं पण आपण गायन आपण ऐकू शकणार आहोत. तर आपण या कार्यक्रमात जे सा साथीदार आहेत त्यामध्ये आपल्या पुण्यातलेच सुयोग कुंडलकर आणि भरत कामत हे पण साथ साथ करणार आहेत.
नमस्कार. ब्रह्मनाद कला मंडळ ही संस्था गेली तेवीस वर्षे अविरत शास्त्रीय संगीताच्या प्रचार आणि प्रसारासाठी काम करते. यामध्ये गेले बावीस वर्ष आम्ही सिंहगड रोड धायरी येथे थोडासा गावभाग पडतो, शहरापासून थोडं दूर पडतं, पण शास्त्रीय संगीताची आवड आणि प्रचार प्रसार हे संस्थेचे ध्येय असल्यामुळे आम्ही धायरीमध्ये संगीत महोत्सव इतके वर्ष घेतला. पण यावर्षी निवडणुका आणि बऱ्याचशा गोष्टींच्या अडचणी आल्या आणि पाऊस पण आहे, त्याच्यामुळे आम्ही धायरीमध्ये हा कार्यक्रम घेऊ शकलो नाही. त्यामुळे यावर्षी कार्यक्रम चुकायला नको, दरवर्षी व्हायला पाहिजे.
गेली बावीस वर्ष अविरत हा प्रोग्राम आम्ही करतोय. त्यामुळे यावर्षी new English school Tilak road येथे गणेश हॉल या ठिकाणी आम्ही वीस जुलै आणि एकवीस जुलै अशा दोन दिवस आम्ही हा कार्यक्रम करतोय. मी सांगू इच्छितो की जसं आता दादांनी सांगितलं की प्रत्येक कलाकार हा अतिशय कष्टाने आपले शिष्य घडवत असतो आणि त्यांना असं वाटत असतं की आपली जी गायनाची परंपरा ही पुढेपर्यंत पोहोचली पाहिजे, पुढे समाजापर्यंत पोहोचली पाहिजे, याचा समाजाला उपयोग व्हायला पाहिजे. यासाठी आम्ही पण ती आपण पण पण ती परंपरा जपतोय. जसे की मी पंडित श्रीकांत देशपांडेंकडे चौदा पंधरा वर्ष गुरुकुल पद्धतीने गाणं शिकलो. तसेच राशीद खान साहेबांचे जे शिष्य आहेत प्रसाद खापर्डे यांनीही बराचसा काळ उस्ताद राशीद खान यांच्याकडे गा-, गा-, घातला आणि खूप अप्रतिम गाणं खान साहेबांनी त्यांच्याकडून तयार करून घेतलं. तसेच आरती कुंडलकर, प्रभाताई जाईपर्यंत आरती कुंडलकरांनी खूप सेवा केली त्यांची. नंतर हेमा उपासनी म्हणून ज्या आहेत ह्या संभाजीनगरच्या, सध्या त्या स्थायिक आता मुंबईमध्ये असतात, त्याही त्यांच्या वडिलांकडे पंडित नाथराव नेरळकर नेरळकर यांच्याकडे असं उत्तम गाणं शिकल्या त्या. ह्या तिघांना बोलवण्याचं औचित्य असं आहे की तिघेही दिवंगत झाले. खऱ्या अर्थाने शास्त्रीय संगीतामध्ये शोककळा पसरली असं मला वाटतं. आणि मग हे कुठेतरी ह्या याची उतराई व्हावं म्हणून आम्ही ह्या तिघांनाही या कार्यक्रमासाठी गाण्यासाठी बोलवलेलं आहे. गेले बावीस वर्ष आम्ही अनेक युवा आणि बुजुर्ग अशा कलाकारांना ज्यांनी शास्त्रीय संगीतामध्ये खूप चांगलं काम केलंय अशा कलाकारांना ब्रह्मनाद पुरस्कार जाहीर करतो, ज्या दिलेला आहे, रोख रक्कम असते आणि शाल श्रीफळ आणि एका शास्त्रीय संगीत जाणणारा आणि साहित्यकलेमध्ये आणि संत साहित्यामध्ये खूप चांगलं नाव असलेले अशी अशी चांगले पाहुणे आम्ही त्यांना बोलून त्यांच्या शुभ हस्ते दरवर्षी हा पुरस्कार देत असतो. यावर्षी पंडित सीताराम बापू सरोदे यांच्याकडे थोडं मी गाणं शिकलो, भजन शिकलो. त्यांचा सत्कार कोणाच्या हस्ते करायचा तर दादा आम्ही बसलो सगळे आणि ठरल्यानंतर असं नाव लक्षात आलं की उल्हासदादा पवार. उल्हासदादा पवार हे संत साहित्याचे खूप मोठे अभ्यासक आहेत. आम्ही एकाच व्यासपीठावर बऱ्याचदा मी त्यांना बघितलंय, मी संतवाणी गायलोय. असे उल्हासदादा पवार यांच्या शुभ हस्ते आपण सीताराम बापू सरोदे यांना यावर्षीचा तेविसावा ब्रह्मनाद संगीत महोत्सवाचा पुरस्कार देत आहोत. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे.
आपणा सर्वांना मी असं सांगू इच्छितो की आपल्या वृत्तपत्रामध्ये याची चांगली बातमी आली आणि हे शास्त्रीय संगीताचं रोपटं ज्या आम्ही लावून वाढवण्याचा प्रयत्न करतो त्याच्यामध्ये आपणही सगळ्यांनी खारीचा वाटा उचलून हा संगीत महोत्सव मोठा करावा आणि यशस्वी करावा. पाते सर, मी थांबतो इथे.